नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऐश्वर्या हळद घेऊन सौमित्रकडे आलेली असते. आता लगेच आल्यानंतर ती सौमित्राच्या तोंडाला बांधलेली पट्टी सोडते. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या सोड मला, हे काय करतेस ऐश्वर्या, हे सगळं काही चुकीचं करते तू. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच आपल्या तोंडावरती बोट ठेवते आणि म्हणते, गप्प बसायचा, बोलायचं नाही, आवाज करायचा नाही. तर इकडे ऋषिकेश आणि शर्वरी दोघेही बाहेर जानकीची वाट बघत असतात. तर आतमध्ये जानकी सायलीबरोबर बोलत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणत असतो, ही जानकी पण ना कुठे राहिली, आपल्याला जायचे उष्टी हळद घेऊन, थांब मी तिला बोलावून आणतो. त्याच वेळेस जानकी, सायली आणि विक्रांत तिघेही बाहेर येतात. तेव्हा विक्रांत आत्ता सायलीला बोलतो, तू सायली अर्जुनची बायको आहे ना? तेव्हा लगेच सायली म्हणते हो. तेव्हा विक्रांत बोलतो, अर्जुन माझा खूप चांगला मित्र आहे खरंच. आता मात्र त्या दोघांची ओळख लागल्यामुळे ते दोघेही गप्पा मारत असतात. आता त्या दोघांना असं गप्पा मारताना बघून शर्वरीच्या मनात पुन्हा विक्रांतविषयी संशय निर्माण होतो. आता मात्र ती त्या दोघांकडे खूपच रागाने बघत असते. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी चल ना, आपल्याला उशीर होतोय. तेव्हा आता जानकी लगेच विक्रांत भाऊजींना बोलते, विक्रांत भाऊजी माझ्या मैत्रिणीला एवढं गाडीपर्यंत सोडता का, मग मलाही उशीर होतोय, मी निघते. तेव्हा विक्रांत म्हणतो, हो हो चल सायली, असे म्हणून आता सायलीला विक्रांत गाडीपर्यंत सोडतो. आता विक्रांत गाडीत बसून देतो आणि बाय करतो. आता हे सगळं शर्वरी खूपच रागाने बघत असते. त्याच वेळेस ऋषिकेश बोलतो, जानकी झालं की नाही, आम्ही केव्हाची वाट बघतोय, चल बरं तिकडे सयाजी काका वाट बघत असतील, चल शर्वरी चल पटकन. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, नाही तुम्ही दोघे जा, मला नाही यायचे. तेव्हा जानकी म्हणते, काय काय झालं शर्वरी वंश, आत्ता तर निघाला होता ना, मग अचानक का नाही म्हणतायत? तेव्हा शर्वरी म्हणते, माझं ना जरा डोकं जड पडलंय, त्यामुळे मला नाही यायचे. तेव्हा जानकी बोलते, मी काही औषध देऊ का? तेव्हा शर्वरी म्हणते, नाही यायचे सांगितलं ना, असे म्हणून ती रागातच विक्रांतकडे येते आणि विक्रांतचा हात पकडते आणि ते चल पटकन मला तुझ्याशी बोलायचे, असे म्हणून त्याला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा लगेच ऋषिकेश जानकीला बोलतो, या पोरीला काय होतंय अचानक, असं असं का वागते ती विक्रांत बरोबर, बरं जाऊ दे चल आपण नंतर बघूया, आता खूप उशीर होतोय, असे म्हणून ते दोघेही निघालेले असतात. तर इकडे ऐश्वर्या सौमित्राला म्हणत असते, काय चूक आहे आणि काय बरोबर आहे हे तू मला सांगायचं नाही हा, कारण सौमित्र आज आपली हळद आहे ना, हो की नाही? नवर नवरदेव मुलाला उष्टी हळद नवरे मुलीला लावायची असते, हो की नाही नवरदेवाची, मग म्हणून मी तुला हळद लावायला आली, हो की नाही? मग आपलं लग्न आहे, तू कसं काय विसरलास? तेव्हा आता ऐश्वर्या लगेच हसू लागते. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या थांब, हे सगळं चुकीचं करते तू, प्लीज असं नको करू. पण मात्र ऐश्वर्या काही ऐकायला तयार नसते. ऐश्वर्या लगेच आता त्या वाटीतील हळद सौमित्राला लावू लागते. तेव्हा सौमित्र तिला म्हणत असतो, थांब ऐश्वर्या थांब. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही आता तर आपलं लग्न होणारच.
तेव्हा आता लगेच ऐश्वर्या सौमित्रला हळद लावल्यानंतर बोलते, आता नवरदेवाला हळद लावून झाली, आता नवऱ्या मुलीला हळद लावायची, उष्टी हळद, पण कशी लावणार, तुझे हात तर बांधलेले, अरे बापरे, आता काय करायचं. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच सौमित्राजवळ जाते आणि त्याच्या गालाला आपला गाल लावते आणि आता त्याच्या तोंडाची हळद आपल्या तोंडाला लागलेली असते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, हे बघ, हात बांधलेले असतानाही मी मला हळद लावली तुझी, मग आहे की नाही मी हुशार, कारण मी रणदिवेंची सून होणार आहे. आता असे म्हणून ती हसू लागते. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या हे सगळं चुकीचं करतेस तू. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सौमित्र प्लीज गप्प बैस ना रे, किती बडबड करतो तू, शांत बैस बरं. आणि हो, तुझी स्माईल कुठे, तू किती छान दिसतोय, पण स्माईल कुठे तुझी. असे म्हणून आता ती लगेच सौमित्राला बोलते, स्माईल कर प्लीज, स्माईल कर. तेव्हा सौमित्र आता रागाने ओरडतो, इनफ ऐश्वर्या, काय चालू आहे तुझं, किती त्रास देणार आहे तू अजून. तेव्हा ऐश्वर्या लगेच वाटीत असणारी संपूर्ण हळद आता सौमित्राच्या डोक्यावरती टाकते आणि त्याच्या पूर्ण तोंडाला हळद चोळते. तेव्हा सौमित्र म्हणत असतो, ऐश्वर्या काय करतेस तू. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, किती गोड दिसतोय ना तू खरंच, अरे बापरे, त्या रणदिवेंची सून होणार आहे मी आता, माझं लग्न सौमित्राशी होणार आहे. तर इकडे आता शर्वरीने विक्रांतला घरात ओढत आणलेलं असतं. तेव्हा विक्रांत बोलतो, काय झालंय शरू तुला, असं का वागतेस तू. तेव्हा शर्वरी म्हणत असते, झाली का ओळख, झाली, नंबर वगैरे पाठ झाला असेल त्या सायलीचा. ते विक्रांत बोलतो, काय अगं तुला वेड लागलं की काय. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, अरे वेड मला नाही, तुला लागलंय, अरे का असं करतो तू माझ्याशी, का असं वागतो. तेव्हा लगेच विक्रांत तिथून निघून जातो आणि म्हणतो, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही, नक्की नाही तर मला वेड लागेल, असे म्हणून आतमध्ये निघून जातो. इकडे निकिता बाहेर आलेली असते, तिला ऐश्वर्याने वाटीत नेलेली हळद सांडलेली दिसते. तेव्हा लगेच निकिता बोलते, अरे बापरे, म्हणजे ही आत्ताच सांडलेली हळद आहे ना ताजी ताजी, म्हणजे ऐश्वर्याने ती हळद इकडेच नेली, मला हे सगळं जानकी वहिनींना सांगावंच लागेल. या हळदीला जर फॉलो केलं तर आपण नक्की सौमित्रापर्यंत पोचू शकतो, असे म्हणून आता ती लगेच त्या हळदीच्या दिशेने चालू लागते. तेवढ्यात आता लगेच तिची दुसरी मैत्रीण येते आणि म्हणते, निकिता तू इकडे काय करते, चल पटकन, ते रणदिवेत आलेत, मावशींनी बोलावलंय, त्यांना मदत हवी तुझी, चल पटकन, असे म्हणून निकिताला आतमध्ये ओढून नेते. तर इथे आता सयाजीराव म्हणतो, या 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 ऋषिकेशराव, जानकीबाई या, तुमचं स्वागत आहे. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ऐश्वर्यासाठी सारंग भाऊजींची उष्टी हळद घेऊन आलो होतो. तेव्हा लगेच कावेरी म्हणते, हो हो, आम्ही केव्हाची वाटच बघत होतो. तेव्हा जानकी बोलते, जरा उशीरच झाला ना. तेव्हा कावेरीबाई म्हणते, चालायचं हो, कार्य म्हटल्यानंतर उशीर होणारच. तेव्हा सयाजीराव म्हणतो, हो हो हो, आता सगळं काही ठीक झालंय ना, आमच्या ऐश्वर्याने सगळं फाटलेलं शिवून काढलंय कसं, त्यामुळे हे दिस बघायला आलेत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो खरंच मी तुमच्या ऐश्वर्याचे उपकार आयुष्यभर कधीही फेडू शकत नाही, असं वागली ती. तेव्हा आता निकिता लगेच जानकी आणि ऋषिकेशकडे बघू लागते. तेव्हा आता सयाजीराव कावेरीबाईंना म्हणतो, अहो कावेरीबाई बघत काय बसला, जा त्यांच्यासाठी काहीतरी गोडधोड घेऊन ये. तेव्हा जानकी बोलते, नाही हो काकू, आम्ही गोडधोड खाऊन आलोय, त्यामुळे प्लीज काही नको, तुम्ही ऐश्वर्याला बोलवा ना प्लीज. तेव्हा आता कावेरी आतमध्ये निघून जाते. तेव्हा सयाजीराव बोलतो, ऐश्वर्या येईल हो, बसली असेल रूममध्ये, कारण पण थोडासा दबाव आला असेल ना, आता एवढं सगळं तिने घडवून आणलंय गावासाठी, या घरासाठी, हो की नाही? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, हो ऐश्वर्याने जे केलंय ना ते अगदी बरोबर आहे, अगदी समंजसपणाने वागली ती. आता मात्र ऋषिकेशलाही सयाजीराव असं सारखं सारखं का म्हणतोय हे पटत नाही. तेव्हा ऋषिकेश लगेच सयाजीराव बोलतोय, हे बघा सयाजी काका, खरं तर सगळी चूक आमच्या मुलाची होती. तुमच्या मुलीने अगदी समजूतदारपणे सारंगबरोबर लग्न करण्याचं ठरवलं आणि हे सगळं काही नीट केलंय, पण आपण जुन्या गोष्टी का उकरून काढायच्यात, आता ते विसरून जाऊया ना. तेव्हा सयाजीराव बोलतो, हो हो हो, जुनं सगळं विसरून तर हे नव्याने चालू आहे ना आपलं, आणि जसं ऐश्वर्याने ठरवलं ना तसंच होणार आहे. आता मात्र जानकीलाही सयाजीरावांवरती शंका येते. त्याच वेळेस कावेरी येते. तेव्हा जानकी म्हणते, अहो कुठे ऐश्वर्या, आली की नाही ती? तेव्हा आता लगेच कावेरी काही बोलणार ते सयाजीराव बोलतो, अहो बसली असेल ती रूममध्ये, बसू द्या तिला जरा वेळ रूममध्ये, बसा बसा. तेव्हा लगेच जानकी बोलते, थांबा मग मीच तिची समजूत काढते आणि मीच तिला खाली घेऊन येते. तेव्हा निकिता म्हणते, हो हो वहिनी चला मी पण येते तुमच्याबरोबर, म्हणजे आपण दोघी तिची समजूत काढू शकतो. तेव्हा त्या दोघीही इकडे रूमकडे निघालेले असतात. तेवढ्यात सयाजी लगेच उठून उभी राहतो आणि म्हणतो, तुम्ही कुठे चालल्यात, थांबा, आणि हो काय तुम्ही कुठेच घेऊन चाललायत, असे आता सयाजी निकिताला म्हणू लागतो. तेव्हा निकिता बोलते, हो काका ती रुसून बसले ना, म्हणजे तिला थोडासा दबाव आलाय ना, आता लग्न करून त्या घरात जायचंय, नवीन घरात थोडंसं वेगळंच वातावरण असतं ना, मग आम्ही दोघी तिची अगदी छानपणे समजूत काढू शकतो, म्हणून मी घेऊन चालले त्यांना. तेव्हा आता सयाजी म्हणतो, हा हा ठीक आहे. पण मात्र सयाजीचं सगळं लक्ष त्या दोघी नेमकं कुठे चालले आहे, काय बोलतात याकडे असतं. तेव्हा लगेच ऋषिकेश सयाजीरावांजवळ येतो आणि म्हणतो, काका काय झालंय, कसलं टेन्शन आलंय का? तेव्हा सयाजी म्हणतो, नाही नाही टेन्शन वगैरे काहीच नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मग सगळी तयारी झाली आहे ना? तेव्हा सयाजीराव म्हणतात, हो हो झाली, बसा बसा. पण मात्र त्याचं सगळं लक्ष ऐश्वर्या अजून का येत नाही याच्याकडेच लागलेलं असतं. तर आता इथे निकिता जानकीला बाहेर घेऊन येते. तेव्हा जानकी बोलते, अगं तुम्हाला ऐश्वर्याकडे घेऊन जाणार होते ना, मला इकडे बाहेर का घेऊन आलीस तू? तेव्हा निकिता बोलते, हे बघा वहिनी, मला ना तुम्हाला खूप काही महत्त्वाचं सांगायचं आहे. आता मात्र लगेच जानकीचंही त्या हळदीकडे लक्ष जातं. तेव्हा जानकी बोलते, अगं अजून तर हळद सुरू पण झाली नाही आणि इकडे हळद एवढी सांडली कशी काय? तेव्हा लगेच निकिता म्हणते, हो वहिनी मला तेच सांगायचं आहे, ऐश्वर्याबद्दल मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर इकडे आतमध्ये ऐश्वर्या सौमित्राला म्हणत असते, सौमित्र आता आपलं लग्न होणार आहे, आज हळद झाली बघ ना, आता उद्या मेहंदी होईल आणि परवा लग्न. त्या रणदिवेंना असं मोठं सरप्राईज मिळणार आहे ना की बघ सगळे नुसते बघतच राहतील. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो तुझ्या नानांना तू नुसता पळून गेला होता ना तेव्हाच अटॅक आला होता, पण आता जर तू माझ्याशी लग्न करून पळून गेला तर बापरे, ते तर डायरेक्ट ढगातच जातील. आता मात्र सौमित्र लगेच ऐश्वर्यावरती ओरडतो आणि म्हणतो, ऐश्वर्या हे सगळं चुकीचं वागतेस तू, मी एक वकील आहे हे विसरतेस का तू? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, नाही मी का विसरू, तू एक वकील आहे हे मला चांगलंच माहिती आहे. आणि हो, देवाच्या देवा ब्राह्मणाच्या साक्षीने तुझ्या घरचे एवढे सगळे पाहुणे रावळे, आपल्या लग्नाला सी एम पण येणार आहे, एवढ्या सगळ्यांच्या साक्षीने तू माझ्याशी लग्न करणार आहे, मग हे लग्न अनलिगल कसं होऊ शकतंय? सगळ्यांच्या साक्षीने लग्न होणार आहे, त्यामुळे तू जरी वकील असला ना तरी नियम कायदे सगळे मला माहिती आहे रे. हो, तशीही माझी डॅडाची आणि माझी पकड खूप मजबूत आहे, त्यामुळे इथून सुटण्याचा पळण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही. जसं ठरलंय ना तसंच होणार आहे, आपल्या दोघांचं लग्न होणार आहे, खरंच सौमित्र आपलं लग्न होणार आहे असे म्हणून आता जोरजोरात ऐश्वर्या हसू लागते. आता मात्र ती तिथून बाहेर येत असते. तर इकडे सौमित्र खूपच टेन्शनमध्ये असतो. तेव्हा लगेच इथे बाहेर जानकी निकिताला बोलते, अगं निकिता काय सांगायचं आहे तुला मला ऐश्वर्याबद्दल? तेव्हा लगेच निकिता बोलते, ऐश्वर्या सौमित्राला सोडून सारंगबरोबर लग्न तयार करायला तयार झाली हे पटलं का तुम्हाला? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो समाजासाठी घरासाठीच तिने हा निर्णय घेतला ना. तेव्हा लगेच निकिता म्हणते, ऐश्वर्यासारखी मुलगी समाजाचा घराचा विचार करेल का कधी? तेव्हा आता जानकी म्हणते, तुला नेमकं म्हणायचं आहे तरी काय आणि तू एवढी घाबरलेली काय? तेव्हा निकिता म्हणते, हे बघा वहिनी मला सौमित्रविषयी बोलायचे. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, काय सौमित्र भाऊजींविषयी तुला काही माहिती झालंय का? सौमित्र भाऊजींना तू कुठे पाहिलंय का? सांग ना पटकन. असे म्हणून आता निकिता लगेच आपला मोबाईल काढते आणि त्यावर सौमित्र विषयी जे काही ऐश्वर्या बोललेली असते तो व्हिडिओ लावणार. तेच ऐश्वर्या गोडाऊनमधून बाहेर आलेली असते आणि लगेच निकिताला बोलते, निकिता तू इथे काय करते आणि सौमित्रचं का नाव घेते? तेव्हा निकिता म्हणते, नाही हो ते ऐश्वर्या मी यांना सांगत होते की ऐश्वर्याने खरंच खूप मोठा निर्णय घेतला आहे, सौमित्रने तिला फसवलं तरी ती सारंगबरोबर लग्न करायला तयार झाली, हेच सांगत होते मी त्यांना. तेव्हा जानकी म्हणते, हो गं तू किती समजूतदारपणे सारंग भाऊजींशी लग्न करायला तयार झाली हेच सांगत होते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो ना या निकिताला खरंच माझी खूप काळजी आहे. ती मला सारखी म्हणायची, का करतेस तू सारंगबरोबर लग्न, तुला नसेल आवडेत तर करू नको, पण काय आहे ना कधी कधी तडजोड करावी लागते ना वहिनी, म्हणून मी सगळ्यांच्या आनंदासाठी गावासाठी ही तडजोड केली. तेव्हा त्या लगेच जानकी बोलते, तडजोड करावी माणसाने पण बाकीच्या कामामध्ये, असं लग्नाच्या या निर्णयामध्ये कधीही तडजोड करू नये. त्यामुळे ऐश्वर्या तुला जर तुझा निर्णय बदलायचा असेल तर तू बदलू शकते, मी तुझी साथ देईल, मी तुझ्या बाजूने उभी राहील असे आता जानकी तिला म्हणू लागते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही हो मी तयार आहे आणि हो मला रणदिवेंच्या घरची सून व्हायचे, त्यामुळे मी सारंगबरोबरच लग्न करणार.
चला चला आतमध्ये जाऊया. तेवढ्यात कावेरी येते, म्हणते अगं मुलींनो काय करतायत, चला हळदीला सुरुवात करायची. तेवढ्यात आत्ता लगेच ऐश्वर्याच्या गालाची हळद बघताच लगेच जानकी बोलते, थांब ऐश्वर्या, अजून तर हळद सुरू पण झाली नाही आणि तुझ्या गालाला हळद कुठून आली? आता मात्र ऐश्वर्याला काय उत्तर द्यावं हे काही कळत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ते ना मॉमनी घरात काही हळद बनवून ठेवली होती ना, तेव्हा मी चेहऱ्याला लावून बघितली, मला सूट होते की नाही, नंतर हळद खेळायला, म्हणून चला असे म्हणून ऐश्वर्या लगेच निकेताचा हात पकडते आणि तिला ओढत आतमध्ये निघून जाते. तर आता इथे जानकी मात्र ते हळदीचे टिपके सांडलेले असतात त्याकडेच बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे ऋषिकेश आणि जानकी दोघांनाही सयाजी आणि ऐश्वर्याचं वागणं हे शंकादायक वाटलेलं असतं. तेव्हा लगेच जानकी म्हणत असते, काही झालं तरी सौमित्र भाऊजी त्यांच्याच तावडीत आहे याची मला पक्की खात्री झाली. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो यावर नक्की काहीतरी मार्ग काढावा लागेल. तेव्हा जानकी म्हणते, माझ्याकडे एक मार्ग आहे. तरी ते आता दुसऱ्या दिवशी सगळेजण लग्नासाठी तयार झालेले असतात. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी काही पोती घेऊन सयाजीरावांच्या घरी आलेले असतात. तेव्हा ऋषिकेश त्या माणसांना बोलतो, गोडाऊनमध्ये आम्हाला ही पोती ठेवायची असे म्हणून आता ते दोघेही गोडाऊनमध्ये येतात. तर इकडे सयाजीराव लगेच ऐश्वर्याकडे पळतच जातो, म्हणतो ऐशू बाळा, ते दोघेही गोडाऊनकडे गेले. आता मात्र गोडाऊनचा दरवाजा उघडताच ऋषिकेश आणि जानकीला धक्काच बसलेला असतो, कारण आता समोरच नवरदेवाच्या वेशात त्यांना सौमित्र दिसणार असतो. त्यामुळे मित्रांनो.